नमस्कार, Cooking With Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सो आज बनवलं आहे मी केसाच्या वाढीसाठी कांद्यापासून तेल. तर हे तेल कसं बनवायचं आहे आणि यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर चला पाहूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर कांद्याचं तेल बनवण्यासाठी मी घेतला आहे एक मोठा कांदा. जर तुमच्याकडे असं ह्या साईजचा नसेल तर एक छोटे 2 कांदे तुम्ही घेऊ शकता, शक्यतो असं वाळलेला घ्या. आणि कोरफड घेतली एक छोटं, असं कट करून घेतली आहे मी सालासहित. 200 ग्रॅम खोबरेल तेल घेतले आहे 2 पॅकेट. आणखी ई विटॅमिनच्या गोळ्या घेतलेल्या आहेत आणि एरंड तेल आहे, हे 50 mlची बॉटल आहे. तर ह्याच्यातलं आपण अर्ध तेल वापरणार आहोत. 1 चमचा कलौंजी आहे, 1 चमचा मेथ्या आहे. तर आपण आता हा कांदा जो आहे तो आपण आता कट करून घेऊया. तर आपण हा कांदा वरची साल काढून घेऊया. तर तुम्ही हे तेल नक्की करून पहा, कारण ज्यांचे केस विरळ झालेले आहेत, खूप पातळ झालेले आहेत आणि कोंडा होतो वारंवार, त्यासाठी हे तेल खूप उपयुक्त आहे. केस गळतीवर हा रामबाण उपाय आहे. तर तुम्ही हे तेल नक्की करून पहा. तर आपण ह्याचे छोटे छोटे स्लाइस कट करून घेऊया. तर आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया हा कांदा. आणि कोरफड पण ह्याच्यामध्येच टाकून घेऊया. तर कोरफडीमुळे आपले जे केस जे आहेत ते छान कंडिशनर होतात, मऊसूत होतात, कोंडा होत नाही. त्यामुळे आपण कोरफडीचा वापर करत आहे. कोरफडीपासून अगोदरही आपण तेल बनवलेलं आहे. तर आपण आता हे बारीक करून घेऊया. तर मी हे या पद्धतीने हे पहा, असं ओबडधोबड थोडंसं, फार बारीक पेस्ट नाही करायची, थोडेसे स्लाइस राहिले तरी चाललेली असे. तर आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचा मेथ्या टाकूया. तर तुम्ही जर 100 ग्रॅम खोबरेल तेल घेतलं तर तुम्ही 1 चमचा मेथ्या वापरा आणि 2 घेतले तर 2 चमचा वापरा. आणि 1 चमचा कलौंजी. कलौंजी तुम्हाला कुठेही किराणा दुकानात भेटून जाईल. तर आता हे एरंड तेल जे आहे ते टाकूया, एक 25 ml आणि हे सर्व मिक्स करून पुन्हा बारीक करून घेऊया हे. तर गॅसवरती मी लोखंडी कढई घेतली आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता हे मिश्रण टाकून घेऊया. तुमच्याकडे जर लोखंडीची कढई नसेल तर ॲल्युमिनियमची पण घेऊ शकता, पण जाड बुडाची घ्या. तर आता आपण हे तेल खोबऱ्याचं टाकून घेऊया.
तर हे तेल ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि गॅसची फ्लेम जी आहे ती स्लोच ठेवायची आहे. या पद्धतीने आपण सर्व तेल हे टाकून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण जे आहे आपल्याला एक 15 मिनटं आपल्याला हे छान असं उकळून घ्यायचं आहे हे. तर या प्रकारे आपण हे तेल आता उकळत आहे हे आपलं. तर आणखीन ह्याला उकळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपलं तेल जे आहे खूप चांगल्या प्रकारे उकळलं आहे. ह्याला खूपही असं उकळायचं नाही आहे, करपू द्यायचं नाही, नाहीतर ह्याच्यामधले आपण जे जे साहित्य टाकले आहे त्याच्यामधले जीवनसत्व नष्ट होतील. तर या प्रकारे ह्याला उकळून घ्यायचं आहे. तर आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे, मग नंतर आपण ह्याला गाळून घेणार आहोत. तर आता आपण तेल हे गाळून घेऊया. कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे तेल आता ओतून घेऊया आपण. तर तेल जे आहे तर अशा पद्धतीने हे गाळून घ्यायचं आहे, सगळं दाबून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे तेल रात्रभर डोक्याला अर्धा तास मसाज करायची आहे आणि रात्रभर ठेवून सकाळी केस धुवायचे आहेत. जर तुम्हाला वेळ नसेल तर 2 तास तरी हे तेल डोक्याला ठेवायचं आहे लावल्यावरती. तर आणखीन राहिलेलं आपण हे गाळून घेऊया. तर आपलं तेल हे सगळं गाळून झालेलं आहे. तर आता आपण हे ई विटॅमिनच्या ज्या गोळ्या आहेत तर त्या ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर ह्या ई विटॅमिन गोळ्यामुळे आपल्या केसाच्या वाढीस मदत होते. सो ह्या गोळ्या पोटातूनही आपण घेऊ शकतो. तर 200 ग्रॅम तेलासाठी 4 गोळ्या घेतल्या आहेत. तर तुमच्याकडे 100 ग्रॅम असेल तर तुम्ही 2 गोळ्या वापरायच्या आहेत. तर झाली आहे आपली रेसिपी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.